बातमी आहे Uddhav Thackeray यांच्या आढावा दौऱ्यासंदर्भात. Ratnagiri विधानसभेच्या जागांसंदर्भात Uddhav Thackeray आढावा घेण्यात आलाय. जिल्ह्यातील 3 जागांवरील उमेदवारांवरती शिक्कामोर्तब झाल्याचंही बोललं जात आहे. दापोली, गुहागर तसेच राजापूर जागेवरती उमेदवार निश्चित केल्याचंही बोललं जात आहे. उदय सामंत यांच्या विरोधात त्यामुळे आता कोण उमेदवार असणार या संदर्भात मात्र अजूनही निर्णय झाला नाहीये. दापोलीतून संजय कदम तर राजापुरातून राजन साळवी हे उमेदवार असू शकतात. गुहागरमधून भास्कर जाधवांचं नाव निश्चित होतंय का याकडे सर्वांचं लक्ष आहे. तर विक्रांत जाधवांच्या नावाची विचारणा झाल्याचं सूत्रांकडून सांगितलं जात आहे. आणि या संदर्भात राकेश गुढेकर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. राकेश, आपण बघतोय Ratnagiriमध्ये आता Uddhav Thackeray आढावा घेतला जातो विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती. नेमकी कोणाकोणाची नावं आहेत आणि चर्चा रंगते, अर्थातच चर्चा रंगू लागल्या आहेत, मात्र कोणाकोणाच्या नावांवरती शिक्कामोर्तब झालाय काही कळू शकलंय का?
वर्षा, नक्कीच विधानसभेची जी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता केव्हाही लागू शकते, येत्या काही दिवसात लागू शकते. त्यामुळे सर्वच पक्षांकडून आता आढावे घेतले जात आहेत. Ratnagiri जिल्ह्यातील जे मतदारसंघ आहे त्यांचा आढावा देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून घेतला गेला आहे आणि स्वतः पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी हा आढावा घेतलेला आहे जिल्ह्यातील मतदारसंघांबाबत. आणि यातले जे 3 मतदारसंघ आहेत, दापोली आहे, गुहागर आहे आणि राजापूर, या 3 मतदारसंघातील उमेदवारांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याची देखील माहिती आहे. त्यामध्ये दापोलीचा जर आपण विचार केला तर दापोलीमध्ये शिवसेनेचे तिकडचे जिल्हा प्रमुख माजी आमदार संजय कदम यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळते. या ठिकाणी विद्यमान आमदार योगेश कदम आहेत, त्यांना टक्कर देण्यासाठी संजय कदम यांना उमेदवारी मिळू शकते. तर दुसरीकडे गुहागर विधानसभा मतदारसंघातून भास्कर जाधव जे विद्यमान आमदार आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, त्यांचं नाव जवळपास निश्चित झाल्याचं कळतंय. या ठिकाणाहून विक्रांत जाधव लढतील, जे भास्कर जाधव यांचे सुपुत्र आहेत, ते लढू शकतात अशी देखील शक्यता वर्तवली जात होती आणि त्यांच्या नावाची देखील विचारणा पक्षप्रमुखांकडून झालेली आहे. त्यामुळे पण सध्याची स्थिती आहे की गुहागरमधून भास्कर जाधव यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय. तर दुसरीकडे राजापूर विधानसभा मतदारसंघामधून आमदार राजन साळवी जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे. आता राहिले 2 मतदारसंघ, त्यामध्ये चिपळूण विधानसभा मतदारसंघ आहे. चिपळूण विधानसभा मतदारसंघ जो आहे तो राष्ट्रवादीसाठी सोडला जाऊ शकतो, त्यामुळे त्या मतदारसंघाबाबत ठाकरेंनी आढावा घेतलेला नाहीये. अलीकडेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा चिपळूणमध्ये दौरा झाला होता, त्यामुळे ती जागा जी आहे ती राष्ट्रवादीला सुटू शकते. तर Ratnagiri विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आहेत उदय सामंत आहेत, राज्याचे उद्योगमंत्री आहेत, शिवसेनेचे ते नेते आहेत शिंदे गटाचे, त्यामुळे त्यांच्या विरोधात नेमकं कोण लढेल हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. या ठिकाणाहून तिघेजण इच्छुक आहेत.
राजेंद्र महाडिक आहेत जे सहसंपर्क प्रमुख आहेत, त्याचप्रमाणे माजी उपनगराध्यक्ष बंड्याशेठ साळवी आहेत, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष उदय बने असे तिघेजण या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र या मतदारसंघातील उमेदवाराबाबत अद्याप निर्णय घेतला गेला नसल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे सध्या स्थितीत सध्या 3 उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय आणि उर्वरित ज्या जागा आहेत त्यामध्ये एक जागा राष्ट्रवादीला जाऊ शकते. त्यामुळे एका जागेवर नेमकं कोण लढणार की आणखी काँग्रेसला कुठली जागा सुटणार याबाबत अद्याप स्पष्ट झाले नाही. त्यामुळे सद्यस्थितीत सध्या ठाकरेंकडून तीन नावांच्या उमेदवारांवरती शिक्कामोर्तब झालेलं पाहायला मिळतंय. वर्षा.
निश्चितच, त्यामुळे आता तिथे कोणाला उमेदवारी दिली जाते ते बघावं लागेल. राकेश, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.